नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आपण ज्या गोष्टीची उत्सुकतेने वाट बघत होता, बऱ्याच दिवसापासून कॉल करत होता, निकाल कधी लागणार आहे, अंगणवाडी सुपरवायझर 102 पदाची जी परीक्षा पार पडलेली होती त्याचा नुकताच आज निकाल जाहीर झालेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये कोणाला किती मार्क पडलेले आहेत, आफ्टर नॉर्मलायझेशन अगोदरचे तुमचे ओरिजिनल मार्क, त्यानंतर आफ्टर नॉर्मलायझेशन झाल्यानंतर फायनल आन्सर की नुसार दोन्ही मार्क आपण चेक करणार आहोत. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. परंतु त्या अगोदर आपण जी अपडेट दिलेली होती तुमच्याकरिता, निकाल लवकरच जाहीर होणार आहे मेच्या फर्स्ट वीक मध्ये आणि फर्स्ट वीक मध्येच निकाल जाहीर झालेला आहे. तर परत एकदा तुम्हाला नवीन माहिती देतोय, न्यू अपडेट किती 128 पदाची सरळ सेवेची परत एकदा जाहिरात येणाऱ्या 2 महिन्यामध्ये, कारण याची प्रोसिजर 2 महिने चालणार आहे. अंतिम निवड यादी, परत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर 128 पदाकरिता सरळ सेवा ज्या महिला उत्सुक आहेत, तयारी करतायत, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, ज्यांचं वय 43 वर्ष आत आहे, त्यांच्याकरिता एक अजून एकदा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. या परीक्षेमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं होणार नाही किंवा कमी मार्क आलेले आहे त्यांनी अजिबात निराश न होता परत एकदा नवीन जोशा अभ्यासाला लागायचं आहे. तुमचं हमखास या 128 पदामध्ये सिलेक्शन होणार आहे. परत 272 पदाची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जाहिरात तर प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये 10 वर्षाचा अनुभव लागतो. त्याकरिता अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत आणि सरळ सेवेची बॅच स्टार्ट झालेली आहे आणि आपल्याकरिता ऑफर आहे फक्त 2000 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये ICDS, पोषण अभियान, कायदे सर्व घेतले जाणार आहे. बेसिक पासून सर्व विषयासहित म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK, ICDS, computer सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे आणि सिलेबस पण कंप्लीट करून दिला जाणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. तर याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818303 हा नवीन क्रमांक आहे OO अकॅडमीचा. यावरती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉल पण करता येईल. तसेच सर्वप्रथम मी ज्या महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा चांगले मार्क पडलेले आहेत त्यांचं सर्वप्रथम OO academy तसेच माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही तुमचे मार्क शेअर करायचे आहे, मार्क सांगायचे आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. आपल्या अकॅडमीला जे जॉईन होते किंवा ज्यांनी युट्यूबला आपले लेक्चर फ्रीमध्ये पाहिलेले आहे, तुम्हाला त्याचा फायदा झाला असेल, तुम्ही अभिप्राय कळवायचा आहे, तुमचे फोटो सेंड करायचे आहे, तुमचा डिटेल इन्फॉर्मेशन पण द्यायचे आहे. ओके, तर आपण आता बघूया निकाल जो जाहीर झालेला आहे. फर्स्ट जो आहे ICDS, जो क्रमांक रोल नंबर दिलेला आहे, ऍप्लिकेंट नाव म्हणजे तुमचे उमेदवारांचे नाव आहेत. त्यानंतर मार्क आफ्टर ऑब्जेक्शन, रॉ स्कोर, त्यानंतर प्रो रोटेट मार्क्स आणि आफ्टर नॉर्मलायझेशन, म्हणजे तीन प्रकारचे तुमचे मार्क यामध्ये डिक्लेअर झालेले आहे. आणि फायनल तुम्हाला कोणते मार्क पकडायचे आहेत, आफ्टर नॉर्मलायझेशनचे मार्क तुमचे ग्राह्य धरले जाणार आहेत. आणि सर्वप्रथम तुमचा एकदा मी कन्सेप्ट क्लिअर करतोय, नेमकं हे काय आहे, हे काय दिलेलं आहे. फक्त आणि फक्त गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे, अजून तुमची अंतिम गुणवत्ता यादी यावरून समजणार आहे. म्हणजे कॅटेगरी वाईज ज्या जागा होत्या, ओके, त्याचा कट ऑफ अजून 8 ते 10 दिवसांमध्ये लागणार आहे. गुणवत्ता यादीमध्ये बघूया, योगिता शिवाजी होळे मॅडम आहेत, यांना 99.50, 99.50 आणि 117. बघा किती मार्क वाढलेले आहेत, साधारणतः 18 मार्क वाढलेले आहेत. 99.50 ते 117.66 झालेले आहेत, पॉइंट मध्ये आहेत, त्यामुळे कट ऑफ पण तुमचा पॉइंट मध्ये लागू शकतो. त्यानंतर सेकंड आहेत काजल सदावर्ते, 43 मार्क आहेत, त्यांना नंतर आफ्टर नॉर्मलायझेशन 58 मार्क आलेले आहेत. स्नेहल मुले आहेत, त्यांचे 56. त्यानंतर नैना लोंढे मॅडम आहेत, या बहुतेक आपल्या क्लासच्या विद्यार्थी आहेत, त्यांचे 122 मार्क आलेले आहेत. ओके, आफ्टर 113 चे 122 झालेले आहेत, खूप छान स्कोर आहे. त्यानंतर जे छान छान स्कोर आहेत, चांगले मार्क पडलेले आहेत, त्यांचं बघूया आपण. 130 पण आहेत, 130 उमेदवार आहेत, त्या महिलांचं नाव आहे गीता सूर्यवंशी मॅडम, 111, म्हणजे यांचं नॉर्मलायझेशन नंतर बघा 111 चे 130 मार्क झालेले आहेत, यांचं सिलेक्शन आहे हमखास. त्यानंतर पुढे बघूया आपण 130 प्लस मार्क कोणाला आहेत. तुम्हाला शेवटपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याचं मी नाव घेणार आहे या ठिकाणी, ज्यांना चांगले मार्क आहेत. 144 दिसते आपल्याला या ठिकाणी, ज्यांचं नाव आहे श्वेता सुभाष भोये, यांना 139 मार्क होते. आफ्टर नॉर्मलायझेशन थोडेफार मार्क, 5च मार्क वाढले, परंतु खूप छान स्कोर आहे, यांचं ओपन मधनं सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतर बघूया आपण पुढे, 144 टॉप आलेला आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर त्याच्या जवळपास मार्क आलेले आहेत अनघा पाटील मॅडम आहेत, 127 चे त्यांचे 147 मार्क मिळालेले आहेत, म्हणजे 20 मार्काचे लीड यांनी घेतलेले आहे बाकीच्या उमेदवारांपेक्षा. परत आता आपण जाणार आहोत पुढच्या 147 पेक्षा, यांचा हमखास सिलेक्शन आहे. त्यांनी आजच फोटो तयार ठेवायचा आहे, पेढे वाटायला, त्या पेढे पण वाटायचे आहेत. 146 मार्कचे उमेदवार बघूया आपण, त्यांचं नाव आहे शुभ नाव ऋतुजा नवले मॅडम आहेत, 140 चे त्यांचे 146 मार्क झालेले आहेत, 6 मार्क लीड घेतलेली आहे यांनी. परत पुढचा जो उमेदवार आहेत, महिला उमेदवार आहेत 139 मध्ये अर्चना बडे मॅडम आहेत, कॉंग्रॅच्युलेशन मॅडम तुमचं. त्यानंतर पुढे जाऊया आपण, छान स्कोर आलेला आहे, सर्वात टॉप घेतलेला आहे यांनी परीक्षेमध्ये स्नेहल दत्तात्रय चव्हाण यांना 154 मार्क मिळाले, 140 चे त्यांचे 154 आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर हा स्कोर आलेला आहे, म्हणजे टॉप 10 मध्ये असू शकतात.
ठीक आहे. 154, 154, 144 मध्ये परत आलेले आहेत. दक्षिणा जाधव मॅडम आहेत. 144 आपण टॉपचे बघत आहोत, ज्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आहेत त्यांचाच अंतिम निवड यादीमध्ये नाव जाहीर झालेले आहे, याची पण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर 141 मध्ये आहेत मोनाली मॅडम, सॉरी काय नाव आहे त्यांचं, मोनाली पाटोले मॅडम आहेत. ओके, या पण क्लासचे आहेत उमेदवार. त्यानंतर बघूया आपण सगळे याच्यामध्ये 70 ते 75% ज्या महिलांना चांगले मार्क आलेले आहेत त्या सर्व OO अकॅडमीशी रिलेटेड आहेत, कनेक्ट आहेत. ओके, एक तर युट्यूबच्या माध्यमातून असतील किंवा त्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे, मेंटरशिप बॅच असेल किंवा रेग्युलर बॅच मध्ये त्या आपल्याशी कनेक्ट होत्या. ओके, टेस्ट सिरीजच्या माध्यमातून असो, बुकच्या माध्यमातून असो. OO academy ही महाराष्ट्रामधील एकमेव अकॅडमी आहे. अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असेल किंवा सरळ सेवा संदर्भात आयसीडीएसच्या नोट्स फक्त आपल्या अकॅडमीमध्येच उपलब्ध आहेत. ज्या आगामी भरती आहेत त्याकरिता पण तुम्हाला नक्कीच्या अकॅडमीचा योग्य मार्गदर्शनाचा तुम्हाला फायदा होणार आहे. बघूया आपण पुढचं जे दिलेलं आहे 150 मध्ये किती मार्क आलेले आहेत. वैशाली मुंडे मॅडम आहेत, बहुतेक या बीडच्या असतील. 150 टॉपचे मार्क आलेले आहेत त्यांना अभिनंदन मॅडमचे. 131 वर स्कोर आहे. परत खूप सारी लिस्ट आहे, ज्या जेवढ्या मार्क परीक्षा दिली उमेदवारांनी ज्यांना 90 मार्क आहेत त्यांचे सर्वांचे नाव लिस्टमध्ये आहेत. 138 मध्ये बघूया, त्यांचं शुभ नाव आहे नेहा पिसाळ. नेहा पिसाळ मॅडम आहेत. 127 138 म्हणजे 111 मार्काची त्यांनी लीड मिळवलेली आहे आफ्टर नॉर्मलायझेशन. पुढे बघूया आपण पुढचं जे नंबर आहे, आपल्याला आता टॉपचे काढायचे. 154 पेक्षा कोणाला मार्क मिळालेले आहेत का बघूया आपण. 131 चा स्कोर आहे, 121 आहेत. ठीक आहे, सर्व डिटेल व्हिडिओ लांबला तरी चालेल, मोठा झाला तरी चालेल, तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, कारण तरी यामध्ये तुमचं पण नाव येऊ शकतं. या ठिकाणी 142च्या स्कोरवरती आहेत शिवानी ढेरे मॅडम आहेत. 125 चे त्यांचे 142 मार्क त्यांना मिळालेले आहेत. आपण हे झाल्यानंतर तुमचा कट ऑफ पण सांगणार आहोत, तुम्हाला बघावं लागणार आहे. नंतर हा व्हिडिओ झाल्यानंतर प्रत्येक कॅटेगरी वाईज कट ऑफ मी काढणार आहे. यामध्ये मीनाक्षी कांबळे मॅडम आहेत, 131 चे त्यांचे 143 मार्क झालेले आहेत. खूप छान, अभिनंदन मॅडम, चांगला अभ्यास केला, तुम्हाला त्याचं चांगलं फळ पण मिळालेलं आहे. बघा, मी बरेच वेळा सांगितलेलं आहे तुम्हाला, योग्य मार्गदर्शन घ्या. 2-3 हजार रुपयामुळे तुमचं काही होणार नाही. तुम्हाला 45,000 स्टार्टिंग पेमेंट आहे बघा, आणि परत प्रमोशन, परत इन्क्रीमेंट, तुमचं 1,22,000 पर्यंत पेमेंट वाढणार आहे. त्यामुळे 2-3 हजार म्हणजे काहीच नाही. 155 वरती लीड मिळवलेला आहे. त्यांचं शुभ नाव आहे दीपाली धोंडीबा चव्हाण. यांचे 148 मार्क होते, ओरिजिनल नॉर्मलायझेशन नंतर 155 झालेला आहे, 7 मार्क वाढलेले आहेत. टॉप मध्ये आहेत, फर्स्ट 10 मध्ये असणार आहे, टॉप 10. ओके, बघूया आपण पुढे.
155चा उमेदवार आपल्याला महिला उमेदवार मिळालेला आहे टॉपच्या. त्याच्यानंतर अजून कोणाला चांगले मार्क मिळालेले आहेत पाहणार आहोत आपण या ठिकाणी. 157. चला अभिनंदन मोनाली पाटील, मोनाली तुकाराम पाटील ओपन कॅन्डिडेट आहेत, यांना 150 मार्क होते. आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर 157.13 मार्क आलेले आहेत. खूप खूप अभिनंदन मॅडम. तुम्ही पेढे वाटून टाका सर्वांनी, सर्वांना कळवा तुमचा अंगणवाडी सुपरवायझर म्हणून सिलेक्शन झालेलं आहे, महाराष्ट्र शासनामध्ये तुम्ही रुजू झालेले आहेत आजच. त्यानंतर आहेत निकिता वाघमोडे मॅडम, यांचे पण 154 मार्क आलेले आहेत. मी जे बघतोय 140 प्लस ज्या महिलांना मार्क पडलेले आहेत, मी कट ऑफ पण तेवढा सांगितलाय. बरेच विद्यार्थी कमेंट येत होत्या, सर एवढा कट ऑफ लागणार नाही, निगेटिव्ह सिस्टीम आहे, असं आहे तसं आहे, पेपर अवघड होता. काही नाही, तुमचा जो कट ऑफ आहे तरी पण कमी लागलेला आहे. 200 पैकी अगोदरचे जे परीक्षा झालेल्या आहेत, मुंबई क्लर्क असेल, निरीक्षक असेल, त्याचे 170 प्लस कट ऑफ गेलेले आहेत. तर आपण आता या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांचे मार्क, महिला उमेदवारांचे मार्क पाहिलेले आहेत, खूप छान मार्क आलेले आहेत काही महिलांना. तर त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन OO academy तर्फे तसेच माझ्यातर्फे. तसेच सोबत तुम्हाला आता 128 पदाची सांगितलेल्या प्रमाणे सध्या 272 पदाकरिता फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. अंतर्गत भरती, सरळ सेवा आणि अंतर्गत मध्ये फरक आहे. सरळ सेवेमध्ये फक्त ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतं, तुम्हाला फॉर्म भरता येतो, किंवा तुम्ही आता अंतिम वर्षामध्ये असाल डिग्रीच्या तर तुम्हाला ऍड आल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार, निकाल जर लागला तर, आणि अंतर्गत मध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार आहे. ओके, तर त्याकरिता आपल्याला ICDS पोषण अभियान सहित लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये बॅच आहे, रेग्युलर बॅच आहे, त्यासोबत मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. मेंटरशिप बॅच मध्ये तुम्हाला अभ्यासक्रम ठरवून दिला जातो, टाइम टेबल दिला जातो, त्यानुसार टॉपिक वाईज टेस्ट घेतल्या जातात, कोणता तुमचे वीक पॉईंट आहे ते स्ट्रॉंग करण्याचा वर्कआउट करून घेतला जातो तुमच्याकडून. प्लस ते ज्या दिवशी पेपर झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमचं अनालिसिस घेतलं जातं, परत पर्सनल कॉलिंग केलं जातं तुम्हाला, तुमच्या पर्सनल जे अभ्यासाशी रिलेटेड आहेत ज्या प्रॉब्लेम ते सॉल्व्ह केले जातात, आणि ज्या प्रिंटेड नोट्स आहेत ते तुम्हाला घरपोच फ्रीमध्ये, फ्री ऑफ कॉस्ट मध्ये 2 ते 3 हजाराच्या घरपोच 8 ते 10 दिवसामध्ये दिल्या जातात. तर या सर्व गोष्टीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. 9545818380 3 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. फक्त आणि फक्त 2000 रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी तुम्हाला दिली जाणार आहे. सर्व परीक्षा यामध्ये कव्हर होतील. तुमचे तसे पण लाडक्या बहिणीचे 1500 रुपये आलेले आहेत, म्हणजे तुम्ही सत्कामासाठी, चांगल्या कामासाठी जर ते खर्च केले तर तुम्हाला चांगला फायदा पुढे भविष्यामध्ये होणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगायचा आहे, अभिप्राय कळवायचा आहे, लाईक करायचा आहे चॅनलला, तसेच जर नवीन असाल आपण तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, तसेच आपला कोणाकोणाचे चांगले मार्क आलेले आहेत त्यांनी कॉल करायचा आहे, व्हॉट्सअप तुमचा फोटो वगैरे शेअर करायचा आहे. ओके, तुमचा सत्कार समारंभ पण आयोजित केला जाणार आहे पुण्या या ठिकाणी. ठीक आहे, thank you सर्वांचे.